इतकी मोठी रांग कशासाठी लागली आहे माहीत आहे का? आज दीदीच्या शाळेत होतो वार्षिक बाजार आहे आणि ह्या वर्षी आम्ही खमंग व्हेज 65चा स्टॉल लावला होता. दरवर्षी पण शाळेमध्ये असा सुंदर बाजार भरवतात. ह्या वर्षी आमच्या दीदीच्या वर्गाचा नंबर होता. थोडी भीती होती, थोडा उत्साह होता, पण खूप सारा आनंद होता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती प्लेटा विकल्या हेही सांगणार आहे मी. आणि शाळेमध्ये आले, रांगोळी वगैरे खूप छान काढली होती. जिथं आमचा स्टॉलचा नंबर होता तिथे आले, सगळा सेटअप लावला आणि सगळा सेटअप वगैरे लावून घेतला सगळा. आणि 2 दिवस आमची ह्याची तयारी चालू होती. दीदीनं हा बोर्ड केला होता, खूप छान बोर्ड केला होता. नंतर ना मग प्रमुख पाहुणे आले, प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि मुले टाळ्या वगैरे वाजवत होती. तर आम्हालाही पुढे बोलवलं होतं आणि खूप छान गाणी वगैरे लावली होती शाळेत. नंतर स्टॉलवर आले मी, तेल गरम करत ठेवलं आणि 65 तळण्यासाठी घेतलं. पहिल्यांदा असं वाटलं की कोण येतंय का नाही, किती म्हणजे कसं खपतंय काय, खूप सारी भीती होती. नंतर ना मग हळूहळू मुली यायला लागल्या होत्या. मी तोपर्यंत तळून घेत होतो सर्व. आणि खूप सारे स्टॉल होते ग्राउंडवर, खायचे वगैरे खूप सारे स्टॉल होते. नंतर ना मग जशा मुली यायला लागल्या का नाही तशी खूप सारी गर्दी वाढली. आणि फक्त आम्ही हा 10 रुपयेला स्टॉल लावला होता व्हेज 65चा. आणि हे आहेत ना, हे 4 वेळा येऊन गेलते, खरी यांना ते मिळालंच नाही. परत त्यांनी पैसे देऊन गेलेत की द्या मला म्हणून, मग त्यांना म्हटलं पहिला द्या. नंतर मग मुली भरपूर साऱ्या आल्या आणि इतकी गडबड होतली होती की काय बोलायचं काम नाही. मुले तर 4-4 वेळा येत होते. ह्या म्हणजे ह्यांची ही आम्हाला 4-4 वेळा परत येणे ही ह्यांची पावती आहे. काकी खूप छान झालेलं आहे 65 तुमचं, नॉनव्हेज 65 पेक्षा भारी झालेलं आहे अशी सांगत होती. शिक्षकही यायला लागली होती. आणि या बाजारातून मुलांना व्यवहार ज्ञान मिळतं, त्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. दरवर्षीच आमच्या शाळेमध्ये असतो आणि ह्यातून खरंच मुलांना खूप शिकण्यासारखं असतंय. आणि दीदीची काकी, काका होता, भैया होता, आविरा होती, सर्वजण आम्ही गेलो होतो. खूप छान आम्हाला हे अनुभव वाटला. मुलांच्या शाळेच्या या बाजाराचा अनुभव खूप खास असतो. स्वतःच्या हाताने काही तर बनवून विकण्याचा आनंद वेगळाच असतो. आणि आमच्या 140 प्लेटा विकल्या तर किती रुपये झाले कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा, कमेंट.